सोडून देतो तुला मी, फक्त वर काढ.
तुम्ही माझ्या मागे लागले होते ना, आता भेटा मला बुधवार पेठ मध्ये. तुम्ही चाललो मी आता.
वाचवा.
उभे विटे चायला एरीत कोण आहे? कोण आहे या एरीत? ओ बोलगे दादा, तुम्ही इकडे काय करू राहिले?
स्वप्नील, स्वप्नील वर काढ ना. अरे बाबा वर काढ.
ओ दादा, तुम्ही काय करू राहिले एवढ्या सकाळी नदीला आंघोळीला?
अरे अरे भाऊ पडलो ना गोनेगार पकडता पकडता, मला वर काढ ना दादा, पोहता येत नाही.
दादा, मी काय तुम्हाला लगेच वर नाही काढणार. माझ्या एका जोडीदाराला बोलून घेतो मी. तुम्ही आम्हाला लय वाईट द्यायला आधी.
अरे भाऊ ते आपण नंतर बघू, तू फक्त वर काढ ना स्वप्नील मला एकदा.
नाही नाही, थांबा, मला एका जोडीदाराला बोलून घेऊ द्या. काय ना, आद्याला बोलून घेतो मी.
अरे दादा काढ ना.
थांबा दादा, आद्याला बोलवतो. तुम्ही त्या आद्याच्या बोच्यावर लय फटके मारले होते.
अरे बाबा ते बघू आपण नंतर काय आहे, तुम्हाला फक्त वर काढ.
थांबा एक मिनिट, तिथं म्हणा.
लवकर फोन, तो हा माणूस पडला इथं, उचल राव. हा पोऱ्या फोन उचली ना. हॅलो आद्या, लवकर ये, तुला सकाळी सकाळी खुशखबर एक. तो बोचा ज्यांनी लाल केलता ना मारून मारून, तो दादा इथं विहिरीत पडेल पाय. ये लवकर. हा ये इथं नदीची वेळ. हा हा, ही बाबूरावचीच. हा ये तिथे ये.
हा, कट मार. अरे वाचव ना, ए, स्वप्नील, अरे दादा वाचव ना.
अहो थांबा दादा, आला जोडीदार माझा, एक नंबर माणूस आहे.
अरे बाबा थकलो रे बाबा, चार तासापासून पाण्यात दादा वाचव आहे.
तुम्ही त्याचं तोंड पाहिले खुश होऊन जाशाल. अरे पाय ना तुमचा माणूस.
काय ते मी तुला मदत करतो, वाचव तू.
बापरे, हे तर मुलगे दादा आहे.
ए अरे रे वाचव ना.
अहो, ओळखलं का दादा?
आहे ना दादा.
आठवलं का? तीनशे चौपन्न मध्ये तुम्ही ढोंगणा कसे फटके मारले माझ्या.
अरे भाऊ ते बघू आपण नंतर, फक्त मला वर काढ दादा.
मी किती विनवण्या करीत होतो तुम्हाला.
अरे बाबा पाया पडतो.
नाही नाही नाही, किती विनवण्या करीत होत.
अरे
अहो दादा,
कसं आता
अरे पाया पडतो भाऊ.
ना फटके मारले होते ना, थांबा तुमच्या डोक्यात दगड टाकीतो.
ए भाऊ अरे असं काय करू नको.
अहो नाही तर
अरे
नको.
थांबा.
ए अरे नको ना.
अहो माझ्या ढोंगणात फटके मारले, डोक्यात दगड टाकतो.
हे स्वप्नील सांगाय त्याला काही.
अरे नको नको, वर
नाही नाही
मी करतो.
नाही, लवकर नाही. तुम्ही आमची लय ठेशेली, तुम्हाला
असं नाही,
हे ते जुन्या गोष्टी झाल्या दादा, ऐका ना.
लवकर वर नाही. आद्या एक काम कर, यांनी आपल्या गावातल्या टोळीतल्या लय जणांना तकलीफ द्यायली.
यांची जिरवायची का?
यांची जिरवायच नाही. तो त्या कृष्णाला बोलव.
अरे ते जिरवाई दादा.
कृष्णाला सुद्धा यांनी लय हाणलं होतं त्या साय साय कॅफेवर.
मी कृष्णाला फोन करतो थांब.
अरे दादा, तो जिरवा जिरवीचं राहू द्या हो, पहिलं वर काढा, आपण बघू ना काय
हो दादा, पाणी देऊ का?
हॅलो,
ते.
पाणी देऊ?
अरे कृष्ण, अरे पटकन ये, तुला खुश खबर आहे.
अरे भाऊ, आता एवढं पाणी ते काय पाणी पाहिजे तो.
पाणी देऊ?
अरे बाबूरावच्या एरिया ये तू पटकन, तुला सांगतो, ये पटकन तू.
धरा दादा.
कृष्ण येतोय, थांबा, देऊ नका.
ए भोगीरावर.
कृष्ण येतोय तर देऊ नका, देऊ नका, देऊ नका.
गुडघे साहेब ओळखलं का?
नाही रे दादा, कोण काढणार दादा, ऐक ना.
ऑरेंज कॉर्नर वरती पडदा कॅफी.
अरे दादा, आता कोणतं ऑरेंज कॉर्नर?
म्हणजे गुळगे दादा नाही तुम्हाला पण कामाला लावलं का?
हा, मला पण लावलं होतं.
मग जमलं.
अरे आमचे तर फारच लावेल
पण
अरे दादा,
त्यांनी.
त्यांनी माझा बोचा केला तर केला, पण माझी सेटिंग पण खराब केली.
कर्तव्य होते आमचं दादा.
अरे बापरे, म्हणजे गुळगे साहेब पार
अरे नाही बाबा, मी कधी सिटिंग खराब केली तुही?
अहो तुम्ही कुठं कुठं किती जणांना तकलीफ दिली होती तुम्ही, आज हे कर्माचे फळं भोगू राहिली इथं.
लय कलाकार दिसते.
अरे भाऊ, वाचतो तुम्हाला, आम्ही बघतो पा तुमचं काय कलर करू आपण कमी.
नाही नाही, एक तर ही येर आहे ना दादा, यांना विचारून पहा, लय शापित आहे
कशी आहे रे
लय डेंजर वेळ आहे, लय खतरनाक.
ह्या येरीत आहे ना, लय जणांनी जीव दे.
दादा? ते ब- बारा वर्षापूर्वी दोन नवऱ्याची बाई याच्यात जीव देऊन मेली, माहिती का तुम्हाला?
अरे भाऊ, नाही ना.
त्या बाईला दोन नवरे होते, दोन.
अरे भाऊ, तिला तर नाही.
ती ना ती दुपारची निघाली बारा नंतर.
ती रातची तुम्हाला काहीच म्हणत नाही,
हा,
हा.
दुपारी बारा नंतर निघली ना खेकड्याच्या रूपात येते आणि बरोबर नांगा धरून घेऊन जाते खाली.
अरे भाऊ, असं नको बोलू काही. अरे लग्न व्हायचंय.
नाही
अरे घ्या ना वर, ऐका ना.
लग्न व्हायचंय.
नाही, आता बुळगे दादा तुमच्या आता तुम्ही भोगा फळ, तुम्ही भोगा आता.
ही येर लय शापित आहे, त्याला विचारून पहा.
अरे हात दुखायला लागले रे, घे ना दादावर.
लय डेंजर वेळ आहे.
आता ती बाई बाराच्या नंतर निघणार, तुमचा कार्यक्रम लावणार.
घे ना वर, ऐक ना.
आता तुम्ही तुमचं पहा आता.
आता कट-
वर घेतो पण आमच्या काही अटी मान्य करशान का
अरे भाऊ, सगळं करतो वर आल्या वाटे, तू वर घे फक्त.
बाबा? माझ्या होती गांजाची रेड होती ना तुमची, तिच्यात आता मला जामीन भेटेल, पण तिच्यात तुम्ही आरोपी दुसरा दाखवा, चुकून मा नाव आलता असं करशान का?
हा. हा. अरे भाऊ, सगळं करतो, तू फक्त वर घे मला.
बर, आणि यांचं काय करायचं दोघांचं?
आमचं काय करायचं?
तुमचं काय आहे? करतो तो हाय ते करतो, पण घ्या फक्त एकदा वर घे मला.
ओके, करायचं का?
तू काय ते पाहून घे.
आता तिघांचे ना आमचे कलर करा आणि आम्हाला ना आता तुम्हाला वरती घेतो, आम- एक पार्टी द्या आम्हाला.
अरे भाऊ, साहेबांना सांगून तू सगळं करू आपण.
मुंडे साहेबांना सांगा यांनी मला वाचवलंय म्हणून.
अरे भाऊ, सगळं वाप करतो तसं पण आपण पोलीस, आपण सगळे मित्रच राहतो तुम्हाला.
आपण एका नाण्याच्या दोन बाजू, आम्ही गुन्हेगार सगळे सारखेच राहते. योग काय
करतो मी नक्की सहकार्य.
बरं पार्टी का?
हा मग आता
मग आता बास काय
बरं मी देतो पार्टी.
हा
बारस घालितोय तुम्हाला, आता आम्ही नवीन जन्म देणार आहे वर घेऊन.
मग पा
अरे बा- भाऊस खाली गार झालाय,
नाही नाही, तुम्हाला जीवनदान द्यायचं म्हणलं तुम्हाला पार्टी द्यावं लागेल.
दादा तुमचा मामा पार एवढा एवढा
पण गार झालाय मग तेच सांगतो भाऊ घे एकदा वर.
पहा भाऊ, मग खर्च करावा लागेल.
करतो करतो खर्च, वर घ्या फक्त.
यायचं काय ह्या वायरपनी जोडी त्यावर
घ्या वायरपनीच घ्यावं. चला
चल.
अरे हात घ्या फक्त.
हागाय सुद्धा जाऊन दिलं नाही या माणसामुळं. हत्ता हत्ता आलो मी, या बाटली सुद्धा तशीच आहे माझी.
टावेल टावेल द्या ना, टावेल टावेल घ्या ना, टावेल
काय
अरे टावेल घ्या. अरे बापरे, अरे याला तारा आहे या रोपला दादा, दुसरं काहीतरी घे ना.
काय देऊ आता दुसरं?
या सुपलीचा टावेल घे ना.
दुसरं टावेल
आता मला भोंगळ करीत आहे काय?
हो काय तेवढं करता का रे?
सोडा, घ्या वरती चला.
घास घासला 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 हात. थांब, थांब, थांब. घास, सोड, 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 सोड. सोड, काटात दोरीत होतं रे, वाटला गेला. सोड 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 ना पुढे. याचा आवाज काढायला लागला.
हम्म, कर कर
अहो साहेब तुम्ही डोकं पुसू राहिले, तो मा बोचा पुसायचा टावेली.
अरे बोलतो
आता काय पुसून झालं सगळं ना, आता त्याच्या
आता चला तुम्हाला खर्च करतो.
खर्च करा चला बरं.
मला आता कपडे तर बदलून घरी जातो, कपडे बदलितो, मग तुम्हाला खर्च देतो मी.
चला खर्च खर्च.
चला.
दादाची कशी जिरली बघ आज.
हा.
अरे माई बाटली राहिली. आता निवांत हागवतो. भेटूया पुढल्या भागात.